कोण म्हणजे कुलूप ठोकून संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही. अशा अनेक प्रकारच्या माझ्याकडं ती कला आहे. आणि म्हणून आता मात्र न थांबता, न सरकारनं विचार करता, श्रेय पाहिजे तर तुम्ही घ्या. माझं सरकार असतं तर माझ्या हातानं पाणी दिलं असतं. सरकार तुमचं आहे, श्रेय तुम्ही घ्या, पण पाणी मात्र या बांधवांना द्या. यासाठी ही 100 किलोमीटरची यात्रा आहे. 29 तारखेला शंभू महादेवाला अभिषेक घालून त्या ठिकाण <clears throat> Shambhu महादेवाची शक्ती घेऊन या सरकारच्या विरोधामध्ये लढण्यासाठी ही सगळी फौज तयार झालेली आहे आणि आम्ही सगळे त्या दिशेने निघालेलो आहोत.
नक्कीच या ठिकाणी, परंतु आमदार साहेब, आम्ही सोशल मीडियावर बघतोय की माझे आमदार साहेबांचे काही कार्यकर्ते असं बोलतात की आमदार जानकरांची जी पाण्यासाठी संघर्ष यात्रा आहे ते हे स्टंटबाजीसाठी करतात वगैरे असं त्यांचं बोलणं येतंय.
<clears throat> नाही, त्यांनी काय म्हणायचं ते म्हणू द्या. माझे आमदारांनाही सांगणं आहे की गेली 10 वर्ष तुमचं सरकार आहे आणि 10 थेंब सुद्धा पाणी या शेतशिवारामध्ये आलेलं नाही आणि अजूनही काही वेळ गेला नाही, अजूनही सरकार तुमचंच आहे. त्यामुळं या 16 गावाचा अध्यादेश 15 दिवसामध्ये काढा, 100 दिवसामध्ये टेंडर काढा. त्यानंतर आम्हाला काय करायची गरजच लागणार नाही. आम्हाला पाणी कसं आणायचं 31 डिसेंबर 2026 ला आणि सरकारला संधी आहे. तुम्ही हे इकडं या तालुक्यामध्ये म्हणण्याऐवजी तुम्ही सरकारला त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहे, तुमचं सरकार आहे, त्या ठिकाणी पाठपुरावा करा आणि या पाण्यासाठी जे लागल ते करण्याची तयारी ठेवा. नक्कीच मी सांगतो, जे रणजित नाईक निंबाळकरांनी यासाठी पाठपुरावा करून त्यांच्या तालुक्यासाठी केलं, तसं या तालुक्यासाठी तुम्ही करणं गरजेचं होतं. गेली 10 वर्ष वाया गेलेले आहेत. हे सरकार आहे आणि आताही सरकार आहे, तर तातडीनं पावलं उचला. जोशी खुर्द सारख्या, गोशी खुर्द सारख्या धरणाला तुम्ही एका वर्षामध्ये 32,000 कोटी रुपये देता, मग आम्हाला 2500 कोटी रुपये द्यायला काय अडचण आहे? आणि तुम्ही नाही दिले तर हा उत्तमराव जानकर घेतल्याशिवाय सोडणार नाही. याच्यामध्ये ती हिंमत, ती ताकद आणि या लोकांची तळमळ आहे, या लोकांच्या आक्रोश आहे, तो आक्रोश पाणी खेचून आणल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच या ठिकाणी आताच विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी सुतोवाच केला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये 31 डिसेंबर 2024 पूर्वी, सॉरी 26 पूर्वी टेंडर निघून हे पाणी या निरा देवधरच्या 22 गावातील शेतकऱ्यांच्या रानामध्ये हिरवळ आणल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी आपल्या बरोबर काले साहेब आहेत. काले साहेब, आपण बघतो सध्या सोशल मीडियावर भरपूर चर्चा चालू आहे की या आंदोलनाची खरं तर गेले 15 दिवस फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा युट्यूबच्या माध्यमातून आपण बघतोय की आमदारांचं हे आंदोलन खरं यशस्वी होईल का, का हे स्टंटबाजी वगैरे असं बोललं जातंय. व्हिडिओच्या त्या फेसबुकच्या कमेंटमध्ये वगैरे याच्यावर टीका टिप्पणी होताना दिसते. कसा लढा राहील आणि हे खरं तर या आंदोलनाला पाणी निरा देवधरच्या पाणी ह्या निरा देवधरच्या पट्ट्यातील 22 गावांना पाणी आणण्यासाठी आमदार उत्तमराव जानकर यांच्या लढ्याला यश येईल का? आपण याकडे कसं बघताय?
मी सामाजिक चळवळीशी आणि राजकीय जीवनाशी जवळजवळ 20 ते 25 वर्ष या माळशिरस तालुक्याशी मी संबंधित आहे. मी पत्रकार म्हणूनही काही काळ काम केलेलं आहे. फडतरीसारख्या भागामध्ये मी गेल्यानंतर मला तिथे काही महिला भेटल्या. त्या महिलांनी सांगितलं की अहो, आमच्या अंगाचा वास आम्हाला येतोय, आम्ही पाण्यामध्ये कापड भिजवून आम्ही ते अंग पुसून घेतोय. इतकी अवस्था, वाईट अवस्था आम्ही पाहिली आणि असं आमच्या लक्षात आलं की या तालुक्यामध्ये जर कमतरता कशाची असेल तर ती फक्त इच्छाशक्तीची कमतरता आहे. आणि मला हे निश्चित माहीत आहे की उत्तमराव जानकर साहेबांनी हा लढा चालू केल्यानंतर या लढ्याचा धसका घेऊन आता आम्हीच पाणी आणणार आहे आणि मग ते येणार आहे म्हणून यांनी केलेला हा ड्रॅमॅटिकली भाग आहे, अशा पद्धतीचं त्यांनी जे बोलणं चालू केलेलं आहे ते बोलणं मुळात चुकीचं आहे. जानकर साहेबांनी मला आठवतंय जानकर साहेबांनी असं सांगितलं होतं की श्रेयवादाची लढाई मी लढत नाही, तुम्ही हे आणा, पाणी तुम्ही आणलं तर तुम्हाला आम्ही खांद्यावर घेऊन डोक्यावर घेऊन पूर्णपणे तुमचा सत्कार करू, जाहीररित्या सत्कार करू, त्याच्यात मी कमीपणा मानणार नाही. हा प्रश्न जो आहे हा प्रश्न हा कुठल्याही राजकारणाचा प्रश्न नाहीये. ज्यांची नाळ या व्यवस्थेशी जोडलेली आहे, इथल्या माणसाच्या रक्ताशी जोडलेली आहे, त्या माणसाचं जे काळीज आहे ना ते काळीज हेलावलेलं आहे आणि ते अनेक वर्षापासून हेलावलेलं आहे. मी जानकर साहेबांचा जवळ बऱ्याच कालापासून म्हणजे धुमसचा आणि धनगर आरक्षणाचा जो अखेरचा लढा आहे त्या लढाईमध्ये मी पाहिलं या माणसाची जी तळमळ आहे, हा संघर्ष आहे आणि हा संघर्ष करण्याची त्यांची जी रणनीती असते ती मी पाहिली. हा या माणसानं जोपर्यंत मनावर घेत नाही तोपर्यंत काय होत नाही, पण एकदा त्यांनी मनावर घेतलं की त्यासाठी वेळ पडेल ते काम करणं, प्रचंड संघर्ष करणं आणि पूर्तता झाल्याशिवाय झोप न घेणं हे त्यांचं वैशिष्ट्य. त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की जानकर साहेब या लढाईमध्ये येन केन प्रकारे हे सक्सेस होणार. याचं कारण असं आहे, जानकर साहेबावर इथल्या जनतेचं अतोनात प्रेम आहे. या 22 गावाचा तर आहेच आहे, परंतु या तालुक्याचं सुद्धा प्रचंड प्रेम आहे, या नेतृत्वावर विश्वास आहे आणि या जनशक्तीच्या जोरावर आम्ही निश्चितपणे सांगतो. आणि त्यांचा जो निर्धार असतो, जी लढाईची जी त्यांची ताकद आहे आणि जे आत्मबल आहे ते आत्मबल कुठल्याही कमी होत नाही. माझी विनंती आहे की या 22 गावामध्ये सुद्धा आता अलीकडे असं झालेलं आहे की पक्षीय राजकारण बऱ्याच अंशी माणसामध्ये घुसलेलं आहे. तुम्हाला कोणताही पक्ष या तुमच्या या चळवळीच्या आड आणू नये. कारण पक्षहिताच्या बाजूला तुम्ही बोलायला लागला तर तुम्ही या भूभागातल्या जनतेवर हजारो वर्षापासून जो अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर करण्याची आलेली संधी तुम्ही तुमच्या हाताने घालवू नका. राजकारण होत राहील, राजकारण जात राहील, सत्ता तुम्हाला कोणालाही पाणी भरणार नाही कायमचं. म्हणून माझी विनंती आहे, गट तट पक्ष बाजूला ठेवा, यावेळेस पाणी संघर्षाच्या लढाईच्या बाजूने उभा राहा. निश्चितपणे यश आपल्या बाजूने आहे. आमच्यासारखे सुद्धा सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते सुद्धा आम्ही सगळे तन मन आणि धनानं यांच्या साहेबांच्या बरोबर रक्त ओकून आहोत.
नक्कीच, परंतु असं पण कळतंय खरं तर आमदार उत्तमराव जानकर हे पवार साहेबांच्या गटाच्या इथले आमदार आहेत, परंतु असं होताना दिसत नाही की 22 गावातील शेतकऱ्यांना पाणी मिळण्यासाठी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी यात सहभाग नोंदवावा असं नोंदवायला पाहिजे होता असं आपल्याला वाटत नाही का?
सर्वांनी नोंदवला पाहिजे, पण जर नोंदवला नाही तर मी निश्चितपणे सांगतो, जोपर्यंत जनता नेत्याबरोबर असते तोपर्यंत त्यांचं नेतृत्व हे समाज व्यवस्थेमध्ये राहतं. ज्या क्षणी समाजाची तहान आणि भूक जो नेता जाणत नाही त्याच्याबरोबर समाज राहत नाही, हे लक्षात घ्या. समाजाला आपल्या हिताचं कोण बोलतं, आपल्या हितासाठी कोण लढतं हे निश्चितपणे कळतं. आणि मी म्हणून म्हणतोय, आमचं कुणाशी वैर नाही, या तालुक्यातल्या कुठल्याही माणसाशी वैर नाही. आमचं वैर आहे ते फक्त इथल्या परिस्थितीशी, आणि ही परिस्थिती आम्हाला बदलायची. आणि म्हणून आमचं स्पष्टपणे म्हणणं आहे की याच्यामध्ये कृपया राजकारण आणू नका, नीट बारकाईने अभ्यास करा. या सोशल मीडियावर जे चालू असतं कुणाला तर ते पुढे केलं जातं, आपल्या समाज बांधवाला पुढे केलं जातं, सांगितलं जातं की ह्यांचा स्टंट आहे त्यांचा स्टंट आहे, ते असं करतात ते तसं करतात, असं अजिबात नसतं. राजकारणामध्ये होणाऱ्या ज्या घडामोडी असतात त्या वेगवेगळ्या असतात, तर रणनीतीचा एक भाग असतो. परंतु जे राजकीय राजकारण सोडून जी लढाई आहे ही आत्मीयतेची लढाई, ही पाणी संघर्षाची लढाई आहे. आणि याच्यामध्ये मग तुम्ही असं वागला, तुम्ही तसं वागला, हे उणी दुनी काढण्याची ती वेळ नाही. आणि कुणाची जर सुपारी घेऊन आपल्या समाज बांधवांना अशा पद्धतीच्या वल्गना, अशा पद्धतीचं सोशल स्टेटमेंट वृत्तपत्राच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून करू नये. कारण ते केलं गेलं तर निश्चितपणे तुम्ही ह्या समाज व्यवस्थेचे वैरी म्हणून उभे राहाल. कारण निश्चितपणे तुम्हाला सांगतो, याच्यातून तुम्हाला काय राज्यपाल असं पदक देणार नाही, सुवर्ण पदक देणार नाही, किंवा तुम्हाला फार मोठी सत्ताही प्राप्त होणार नाही, अशातला भाग नाही. पण तुम्ही जनतेच्या पायात मात्र काटे टाकाल एवढं मात्र निश्चितपणे आहे. पण आता कितीही काटे वाटत आले तर मी निश्चितपणे सांगतो की जानकर साहेबांचं जे हृदय आहे ते पोलादी हृदय आहे आणि पायात असलेले बूट सुद्धा पोलादी आहेत. त्या काट्या कुट्यांना ते चिरडत हा रणगाडा चालल्याशिवाय राहणार नाही. आणि जनतेची जी इच्छा आहे इतकी जबरदस्त मला दिसते डोळ्यामध्ये की ती जी द्वेष आहे, तो जो द्वेष आहे, तो जो राग आहे, ह्या परिस्थिती बदलाचा जो राग आहे तो निश्चितपणे त्यांच्या मुखावर मला ओसंडून दिसतोय आणि यश या चळवळीला नक्की निश्चितपणे 100% आहे.
नक्कीच या ठिकाणी आताच आमदार उत्तमराव जानकर साहेब आणि ॲडव्होकेट काले साहेब यांनी सांगितलंय की या निरा देवधरतील शेतकऱ्यांना जनतेच्या जोरावर, जनतेच्या प्रेमाखातर हा लढा आम्ही पुढे नेऊन या गावातील लोकांना पाणी आम्ही देणार आहोत. आपल्या बरोबर शिंगोर्णीचे शेतकरी कदम साहेब आहेत. कदम साहेब, खरं तर गेल्या अनेक निवडणुका तुम्ही बघितल्या, पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही निवडणुकावरती बहिष्कार सुद्धा टाकण्याचा विषयाच्या बातम्या आम्ही बघितल्या होत्या. खरं गेल्या 5 वर्षामध्ये माझे आमदार सातपुते यांनी डिजिटल लावले, सोशल मीडियावरती जाहिरातबाजी केली आणि पाणी मीच देणार असं त्यांनी सुतोवाच केला आणि तालुक्यातल्या जनतेला एक वेगळ्या प्रकारची भुरळ पाडली. आज आपल्याबरोबर तालुक्याचे दस्तूरखुद्द भूमिपुत्र आमदार उत्तमराव जानकर ह्या शिंगोर्णी आणि बचरीच्या ह्या माळरानावर इथं बसलेले आहेत आणि ते तुमच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य जागा करण्यासाठी, तुमचा स्वाभिमान जागा करण्यासाठी आणि सरकारला जानकर साहेबांच्या माध्यमातून एक एक प्रकारचा धडा शिकवण्यासाठी या आंदोलनाच्या माध्यमातून इथं सगळे आपण उपस्थित आहात. आज तुमची शिंगोर्णीची शेती आहे, कशा प्रकारची शेती पिकली जाते, तर त्या शेतीला पाणी वगैरे आहे का?
शिंगोर्णीमध्ये ज्वारी, बाजरी, मटकी, तुरी ही पावसावर पेरणी केली जाते आणि पाऊस लांबला तर ती पिकं जळून जाते. ती बाहेरचं पाणी कुठलं कॅनॉलचं वगैरे पाणी शिंगोर्णीमध्ये कुठल्याही प्रकारचं नाही. पावसावर निव्वळ पावसावर शेती आहे शिंगोर्णीची.
गेल्या 5 वर्षापूर्वीचे जे प्रतिनिधी असलेले राम सातपुते ते तुमच्या गावामध्ये पाठीमागे आले होते, त्यांनी पण तुम्हाला एक अभिवचन दिलं होतं की पाणी आणा, मग त्याच्यानंतर काय तुमच्याशी संवाद वगैरे त्यांनी साधला का?
त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला होता की आमच्या गावाला निरा देवधरचं पाणी द्या, राजवाडीचं पाणी द्या, कोळेगावच्या तलावातलं पाणी द्या. शेवटच्या 2.5 वर्षातही आम्ही त्यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. ग्रामपंचायतीचे सरपंच दांडरे साहेब यांनी वेळोवेळी पत्र देऊन त्यांच्याकडे पाठपुरावा केला, परंतु देतो येतंय अशा वेळ निघून गेली. आताही त्यांनी दिले तरी चालतंय. आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे आमचा लढा असाच चालू राहणार आहे, पाणी कुणीही द्या, आम्हाला नाव करायसाठी आम्ही हे चालू आहे असं सांगितलेलं आहे. पाणी त्यांनी दिले तरी चालतंय, पण आमदार साहेबांनी लढा उभा केला ही पहिल्यांदा इतिहासात सगळ्यात मोठी गोष्ट झालेली आहे की एक तालुक्याचे आमदार 22 गावासाठी कोणती निवडणूक नसताना यात्रा पाण्याच्यासाठी यात्रा काढतायत, ही सगळ्यात मोठी आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
याच्या पाठीमागं तुमच्या गावातून शिंगोर्णीपासून शिंगणापूर पर्यंत या अशी पदयात्रा कोणी काढली होती का?
नाही, शिंगोर्णीपासून शिंगणापूरचा तर विषयच राहिला, पण पिलोपर्यंत नाही, शिंगोर्णीमध्ये बी नाही अशी यात्रा नाही, आंदोलन नाही. गावकऱ्यांनीच काय प्रयत्न केले असतील ते नेते मंडळीकडे.
एका आमदाराने एवढं मोठं आंदोलन उभं करण्याची पहिलीच वेळ आहे.
म्हणजे कसा प्रतिसाद मिळतोय तुमचा गावकऱ्यांचा, कसा प्रतिसाद आहे आमदार साहेबांना?
आमच्या शिंगुर्णी गावामध्ये पूर्ण उत्स्फूर्त वातावरण आमदार साहेबांनी निर्माण केलं आहे की कुठंतरी आपल्या गावाचं नाव या तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण गेले की आपल्या गावाला पाणी नाही आणि खरंच परिस्थिती आहे. तुम्ही बघताय माळरानावर आता बसलोय आपण, मका जळून चालले, ते शेतीला पाणी नाही.
इथं मटकी आहे बघा ही.
मटकी आहे, मटकी जळून चालली, मटकी जळत नसती सहजासहजी.
आता याला पाणी जर आता पाऊस नाही पडला तर हे राहत नाही. पलीकडे काय बाजरी आहे.
त्याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही. शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळावं यासाठी तळमळीने आमदार साहेबांचे चाललेले प्रयत्न आहेत.
खरं तर हे शिंगोर्णीचे कदम म्हणून शेतकरी आहेत. यांनी त्यांच्या व्यथा आणि वेदना सांगितल्या की आमच्या शेतीमध्ये मटकी आणि मका हीच पिकं घेतली जाते, का आम्हाला हक्क नाही का बाबा मोठ्या द्राक्षाच्या पिकं घ्यावी होती किंवा केळीची पिकं घ्यावी होती, आमचा तो हक्क नाही का? परंतु पाठीमागच्या लोकप्रतिनिधीची ही निष्क्रियता म्हणायची का? आपल्या बरोबर पिलीवचे राजाराम जामदार हे शेतकरी आहेत. जामदार साहेब, पिलीव हे माळशिरस तालुक्यात एक महत्वाचं शहर आहे, म्हणजे राजकीय दृष्ट्या पण महत्वाचं शहर आहे आणि पिलीवनं अनेक राजकीय भूकंप पण पहिल्या काळात केलेले आहेत, तर तुम्ही ते बघितलेले आहेत. या आमदार उत्तमराव जानकर यांच्या या भूकंपामध्ये, या लोकहिताच्या निर्णयामध्ये तुमचं पिलीव कसं आमदार साहेबांना साथ देणार आहे?
खरं सांगतो, गेले 33 वर्ष ज्या माणसानं कुठलीही सत्ता नसताना आपल्या जनतेच्या आणि आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर जो संघर्ष करून त्यांनी या दिवसाची माझ्या जनतेला न्याय देता यावा, माझ्या माळशिरस तालुक्यातील गोरगरीब माणसापर्यंत माझा न्याय मिळावा यासाठी गेले 33 वर्ष लढा उभा केला आणि त्यांनी यावेळेस आमदार पद हे संपादन केलं. आणि ज्या दिवसापासून आमदार साहेब निवडून आलेत त्या दिवसापासून मार्केटवाडी असेल, माळशिरस तालुक्यातला प्रत्येक जिव्हाळ्याचा प्रश्न असेल तो सोडवण्याचा 24 तास काम करण्याचा आणि त्या बारीकल्या बारीक माणसाचा सुद्धा प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी केलं. आणि त्यांच्या डोक्यामध्ये ज्या वेळेला इथं शिंगुर्णीमध्ये सभा झाली त्याही वेळेला त्यांनी हा शब्द दिला होता की मी ज्या वेळेला आमदार होईन त्यावेळेला पहिलं काम काय हातात घेईन तर ते पाणी संघर्ष समिती स्थापन करून ते त्याचा लढा उभा करीन आणि या माळरानावर पाणी आणण्याचा प्रयत्न करीन. आणि ते त्यांनी आज या दिलेले शब्द इथल्या जनतेला त्यांनी संघर्ष यात्रेच्या माध्यमातून सुरू केलेला आहे आणि तो शिंगणापूर पर्यंत नेण्याचा आणि इथल्या 22 गावांना न्याय देण्याचा आणि पाणी आणण्याचा जो त्यांचा लढा उभा आहे तो हा 100% ते सक्सेस केल्याशिवाय राहणार नाही.
तुतारी फुंकलेली आहे.
तुतारी त्याची फुंकलेली आहे आणि त्यांनी रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी, जनतेने तुतारी वाजवली तर त्यांनी ते सक्सेस केलंय. आणि माजी आमदार हे जे आज सांगतायत सोशल मीडियावर उत्तमराव जानकर स्टंट करतायत, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, गेल्या 10 वर्षापासून आपली तुमची सत्ता आहे भाजपची आणि गेल्या 5 वर्षात तुम्ही इथले नसताना इथल्या जनतेनं तुम्हाला निवडून दिलं. तुम्ही 5 वर्षामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये साधी आमसभा घेतली नाही, कुठल्या जनतेचं काम केलं नाही, शिंगुर्णीला एकदाच भेट दिली आणि त्याच्यानंतर आपण माळशिरस तालुक्यातल्या कुठल्या गावाला गेला त्यांनी ओपन उत्तमराव जानकर साहेबांसंग टीव्ही चॅनलवर सांगावं आणि मी हे काम केले. आज ज्या वेळेला जानकर साहेब काम करायला लागले त्यावेळेला आपण मात्र स्टंटबाजी छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना हाताला धरून त्यांच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपण त्यांना श्रेय द्यायचा प्रयत्न करताय, परंतु संघर्ष हा संघर्ष असतो आणि उत्तमराव जानकर यांच्या रक्तात तो संघर्ष आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्यांची स्पर्धाच नाही, त्यांची स्पर्धा आहे ते महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे आणि महाराष्ट्राच्या सरकारला ते जाग आणल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या निमित्तानं मी सांगतो आणि थांबतो.
नक्कीच, परंतु राजाभाऊ एक प्रश्न अजून विचारेन. खरं तर केंद्रात बीजेपीचं सरकार आहे, राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे. माझे आमदार साहेब या कामासाठी काय म्हणजे सहकार्य करतील का आमदार जानकर साहेबांना वगैरे श्रेय वगैरे देण्याचा प्रयत्न करतील? या पाणी संघर्ष समितीची यात्रा या आंदोलनाला म्हणजे काय तुम्ही तुमच्या भाषेत काय सांगणार याला?
सगळ्यात चांगला प्रश्न आपण विचारला. मला सांगा, सेंट्रल गव्हर्नमेंटनी सगळ्यात आपल्या भारत देशामध्ये सगळ्यात मोठा जम्मू काश्मीरच्या खोऱ्यामध्ये हजारो कोटीचा रेल्वे पूल हा त्यांनी बांधला. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट एकच आहे. त्यांना हे 2750 कोटी रुपये म्हणजे नथिंग आहे. आणि हे ते त्यांच्या म्हणजे ह्या जनतेच्या दृष्टीनं त्यांना हे चॉकलेट प्रमाण आहे.
चॉकलेट आहे.
त्यांनी एवढा मोठा हजारो कोटी खर्च करून तो जो ब्रिज बांधत असतील तर माझ्या 22 गावातल्या जनतेसाठी त्यांनी हे 2750 कोटी रुपये वन टाइम त्यांनी सँक्शन करावं आणि उद्याच्या कॅबिनेटमध्येच त्यांनी मंजुरी देऊन हे काम मार्गी लावावं. हे कायमचं ह्या 22 गावातली जनता जिवंत आहे तोपर्यंत तुमचं सरकारचं नाव घेईल आणि त्याच्यासाठी उत्तमराव जानकरांचा लाडू उभा आहे. ह्याच्यापेक्षा दुसरा हेतू काय? राजकारण त्यांचा गेल्या 40 वर्षामध्ये एकच उद्देश आहे की माझ्या प्रत्येक तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला, माझ्या छोट्या छोट्या माणसाला न्याय मिळावा, त्यांचा हक्क मिळावा, हेच त्यांची दृष्टी आहे. ह्याच्यापेक्षा दुसरी दूरदृष्टी काय नाही आणि स्वार्थ तर मुळीच नाही.
नक्कीच या ठिकाणी हे होते या भागातील शेतकरी, सामाजिक चळवळीत काम करणारे वकील साहेब असतील आणि आता स्वतः उत्तमराव जानकर यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत मंत्रालयाच्या दरवाजावर लात मारून या निरा देवधरच्या 22 गावातील शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो मी निकाली काढणार आहे. धन्यवाद. मी Talk18 मराठीचा अण्णा भोसले, शिंगोर्णी.